पण जिजाऊ रुग्णालय म्हणून अडॉप्ट करू अशा प्रकारची संकल्पना त्यांनी माझ्या समोर मांडली आणि एक संवेदनशील असणारा माणूस त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आणि समाजाप्रती त्यांची असणारी बांधिलकी मी जवळून बघितलेली होती म्हणून एका क्षणामध्ये मी त्यांना होकार दिला आणि त्यांना म्हटले की आपण क्रिस्टल केअर रुग्णालयाला जिजाऊ रुग्णालय म्हणून पुण्यामुळे आणि त्यावेळेस त्यांच्याशी बोलताना मला एक जाणवलं येणाऱ्या ठिकाणी रुग्णांना खर्च लागू नये अशा प्रकारच कॅशलेस हॉस्पिटल म्हणून हे हॉस्पिटल आपल्याला पुढे आणायचं आहे आपल्या हॉस्पिटलच वैशिष्ट्य आजपासून असणार आहे की इथे कॅश काउंटर असणार नाही कॅश काउंटर असणार नाही हे एक एकमेव रुग्णालय असेल की कॅश कलेक्टच केले जाणार नाही मेडिकल स्टोअर हॉस्पिटल पर्यंत सगळ्या गोष्टी या ठिकाणी पूर्णता मोफत असणार आहेत मग लोकांना मलेरिया डेंग्यू अपेंडिकॉलगेटर किंवा पोटाचे ऑपरेशन असतील हर्निया हॅन्ड्रोसी कोणाला अँजिओग्राफी करायची असेल एन्जिओप्लास्टिक करायची असेल अशा प्रकारच्या सगळ्या आजारांवर एकही रुपया खर्च न करता या ठिकाणी सगळे उपचार हे मोफत असणार आहेत ते कसं काय शक्य आहे तुम्हाला पण आश्चर्य वाटेल परंतु हे शक्य करून दाखवलेलं आहे निलेश सांभरे यांनी त्यामुळे सगळ्यांनी हात वर करून हात वर करून निलेश सांभरे यांचा कौतुक करायचं आहे या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम करत आहे जे स्वप्न घेऊन मी हो या ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल काढलं होतं ते स्वप्न पूर्ण होत असताना आम्हाला आर्थिक विवंचनेला सामना करावा लागत होता आमची इच्छा होती लोकांना मोफत सेवा द्यायची आमची इच्छा होती की लोकांना माफक से दरामध्ये सेवा द्यायची परंतु ते शक्य होत नव्हतं परंतु हा जो गॅप आहे तो जिजाऊने भरून काढलेला आहे त्यामुळे जिजाऊचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो अभिनंदन करतो की अशा प्रकारचे निलेश सांबरे हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जन्माला आले पाहिजेत आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी आता साहेब लोक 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 सा लो तर लोकप्रतिनिधी सुद्धा नाही आहेत परंतु लोकसभेला उल्लेख केला की लोकसभेला आहे तर निवडून आलेल्या लोकांनी सुद्धा याच्यातून शिकण्यासारखं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर त्यांनी असं रुग्णालय उभा केलं तर प्रत्येक भागातील आरोग्याची समस्या सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून या ठिकाणी जिजाऊच आणि व्यक्तिशहा व्यक्तीशहालेश आंबळे साहेबांचं सेल, सेल, या ठिकाणी मी परत एकदा अभिनंदन करतो भागातील लोकांनी मुरबाड असेल वाडा असेल वाशिमचा परिसर आहे कसारा पासून कल्याण पर्यंत हा जो मोठा पट्टा आहे तिथे ही असं सुपर स्पेशालिटी रुग्णालय राईट द डाऊन दायवे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सिटी स्कॅन ब्लड बँक आयसीयू लहान मुलांचा आयसीयूल ऑपरेशन थिएटर त्यातल्या डायलिसिस अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा आपण मोफत चालू करत आहोत आजपासून त्यामुळे लोकांनी याचा लाभ घ्यायचा आहे कोणाला अपेंडिक्स ऑपरेशन करायचंय गोळ्याटरचं करायचं हार्नियाचं करायचंय हायड्रोसिलचं करायचंय फाईलचं ऑपरेशन करायचंय खिशामध्ये एक रुपया पण नाही या तुम्ही इथे आजपासून तुम्ही लिहू शकता तुमचं पूर्ण काळजी ही जिजाऊ जिजाऊच्या माध्यमातून जे हॉस्पिटल उभा केलेलं आहे इथे तुमची सगळ्यांची सोय होणार आहे त्यामुळे बिंदास आहे पैशाची थोडी चिंता करायची नाही आम्ही तुम्हाला पूर्ण बरं करून घरी पाठवू याची मी हमी देतो आणि परत एका मी तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो की असा माणूस या भागाला लागलेला आहे या भागाची आरोग्याची समस्या सुटलेली आहे असं मी समजेल माझं एक स्वप्न होत ते आज पूर्ण झालेलं आहे त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे थँक यू व्हेरी मच आणि आजपासून आपण ही सेवा चालू केलेली आहे लोकांनी त्याचा लाभ घ्यावा मी असं आवाहन करतो गावागावामध्ये हा मेसेज पोहोचवा लोकांपर्यंत पोहोचवा तुम्ही कर्ज बाजार व्हायची गरज नाही इथे पूर्ण मोफत मिळणार आहे थँक्यू